Hi friends, good morning. कशा आहात सगळे? I hope की सगळे एकदम मस्त आणि मजेत असणार. तर चला मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर बघा मैत्रिणींनो, आज आमच्या आईंनी केली आहे कटोरल्यांची भाजी. तर ती कशी करणार ते तुम्ही बघू शकता. तर बघा मैत्रिणींनो, मी तो शूट केलेला होता आधी कशी केली होती, पण ते योगानुयोग डिलीट झालं. तर मग बघा, आधी कढई ठेवली होती, त्याच्यामध्ये जिरं आणि राईची फोडणी वगैरे दिलेली होती. आणि ते फोडणी दिल्यानंतर मग त्याच्यामध्ये जे आपण कटोरले धुवून चिरलेले होते, तर त्याच्यामध्ये आधी तेल टाकलं, जिरं टाकलं, नंतर कांदे टाकले आणि कांदे टाकून कांदे वगैरे कलचवले आणि मग नंतर त्याच्यामध्ये चटणी टाकली, हळद टाकलं आणि मग हे कटोरले जे चिरलेले होते ते टाकलेले. तर ते चिरून टाकल्यानंतर मग त्याच्यामध्ये नमक आणि हळद ही टाकलेली होती. आणि मग हळद नमक टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं नॉर्मल हे पाणी टाकलं आणि त्यांना हे झाकून दिले. आधी तेलामध्ये वाफवू दिले त्यांना आणि मग तेलामध्ये वाफवून परत बाहेर झाकण हे काढलं आणि मग ते शिजलेले नव्हते, त्याच्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी हे टाकावं लागलं. मग त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकलेलं आहे मैत्रिणींनो आणि मग परत तिला झाकून दिलेली होती आणि मग परत तिला ही झाकलेली होती. बघा तुम्ही आता मग बघा मैत्रिणींनो, कटोरले हे फक्त पावसाळ्यात येत असतात आणि कटोरल्यांची भाजी आपण ही पावसाळ्यात नक्की खायला पाहिजे, कारण त्याच्यापासून आपल्याला खूप काही फायदा आहे. तर आधी मी तुम्हाला भाजीचं व्यवस्थित सांगून देते, मग त्याच्यापासून काय काय फायदा होतो ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता ही भाजी थोडंसं पाणी टाकून झाकू दिलेली होती आणि मग ते झाकून झाल्यावर मग ते कटोरले शिजल्यानंतर त्याच्यामध्ये आम्ही शेंगदाण्याचं कूट हे टाकलेलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर मग तिला अजून परत थोडीशी झाकू द्यायची आणि काही 1-2 मिनटं राहू द्यायची. मग ती भाजी अशा प्रकारे आपल्याला झालेली असते. तर बघा मैत्रिणींनो, दुपारी मग माझं सगळं आवरल्यानंतर मी मिस्टरांचे कपडे होते, तर त्या कपड्यांना प्रेस हे करत होती मैत्रिणींनो, कारण बऱ्याच दिवसापासून मला बरं नसल्यामुळे सगळे कपडे हे बाकी होते प्रेस करायचे. मग म्हटलं चला आता कपड्यांना प्रेस तर ही करावीच लागणार आहे, तर आज करून घेते म्हटलं काहीही करून, जेणेकरून मग अजून मग सकाळी ऐन वेळेवर इस्त्री करावी लागते, त्याच्यासाठी मग मी लवकर करून घेतली. तर बघा मैत्रिणींनो, कटोरल्यांची भाजी ही आपण नक्की खाल्ली पाहिजे, कारण कटोरले हे काही वर्षभर येत नसतात, ते फक्त पावसाळ्यात येत असतात आणि पावसाळ्यात कटोरले येतात म्हणून आपण हे नक्की खाल्ले पाहिजे, कारण त्याच्यापासून आपल्याला डायबिटीज होत नाही, शुगर होत नाही, BP होत नाही आणि कॅन्सरसारखे आजारसुद्धा आपल्याला होत नसतात मैत्रिणींनो. कॅन्सरसारखे आजारसुद्धा आपण कटोरल्याची भाजी खाल्ल्याने बरे हे होत असतात. आणि तेवढंच नाही तर आपल्या शरीरातले जे प्रोटीन्स वगैरे असतात ना, तर त्यांना पण वाढवण्यासाठी खूप मदत होते आपल्याला आणि परत आपली इम्युनिटी पॉवर वाढते. आपल्याला समजा आता सर्दी, खोकला हे जे काही आपल्याला छोटे मोठे आजारी पडत असतो आपण पावसाळ्यात, तर आपण कटोरल्यांची भाजी जर ही खाल्ली मैत्रिणींनो, तर ती भाजी खाऊन आपण हे छोटे मोठे आजारी आपले नाहीसे होतात आणि ज्याच्याने आपली इम्युनिटी पॉवर पण ही खूप वाढते.
आणि कटोरल्यांची भाजी आपण जर खाल्ली तर आपल्या शरीरातले प्रत्येक आणि प्रत्येक आजार हे दूर होत असतात. आणि तेवढंच नाही मैत्रिणींनो, बघा असं नाही, आपण जर आपल्या शरीरावर जर काही एक्स्ट्राची जी चरबी वगैरे वाढलेली असते तर तीसुद्धा कमी होत असते कटोरल्यांची भाजी खाऊन. आणि आपले जे पोटाचे काही आजार असतात, पोट दुखणे किंवा इत्यादी काही पोटाविषयी समस्या असतात आपल्या, तर त्यासुद्धा नाहीसे होतात कटोरल्याची भाजी खाऊन. म्हणून या दिवसांमध्ये आपण सगळ्यांनी कटोरल्याची भाजी ही खाल्लीच पाहिजे. आणि कारण ही वर्षभर पण भेटत नसतात, मग जोपर्यंत पावसाळा असतो तोपर्यंत आपण ही कटोरल्यांची भाजी खाऊन घ्यायची, जेणेकरून आपल्याला कोणता आजार पण होणार नाही. आणि जर काही छोटे मोठे आजार असतो आपण किंवा जर काही आपल्याला आजार होण्यासाठी सुरुवात होत असेल, आपल्याला समजत नसतं आपल्याला जर काही आजार होत असतात तर सुरुवातीला, नंतर नंतर आपल्याला कळतं, मग नंतर कळतं आपल्याला, तेव्हा आपण खाण्यापेक्षा आपण आता जर खाऊन घेतली तर आपली इम्युनिटी पॉवर ही वाढत असते. आणि आपली इम्युनिटी पॉवर जरी स्ट्रॉंग राहिली, चांगली राहिली तर आपल्याला कोणतेच आजार हे होत नसतात. म्हणून कधीही सगळ्यात आधी आपली इम्युनिटी पॉवर ही चांगली पाहिजे. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी तुम्हाला आज सांगितलं की कटोरल्याची भाजी खाल्ल्याने काय फायदे होतात. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि आतापर्यंत जर माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल मैत्रिणींनो, तर मी तुम्हाला सगळ्यांना सांगते, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कायम सपोर्ट राहू द्या. आणि जसे व्लॉग करणं माझ्याकडनं पॉसिबल होतं मी नक्की करते, तर प्लीज मैत्रिणींनो सपोर्ट करा. तर चला ठीक आहे, आजचा व्लॉग मी एवढाच केलेला आहे, इथं स्टॉप करूया. तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मैत्रिणींनो. आणि व्लॉग आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. तर चला भेटूया आपण अजून पुन्हा नवीन व्लॉगमध्ये. बाय.